New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्यात अनेक ठिकाणी होत असलेल्या महिला व अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या निषेधार्थ श्रमिक विकास संघाच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अशा कृत्यांमधील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीचं निवेदन प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना देण्यात आलं. भर पावसात निघालेल्या मोर्चात महिलांची संख्या लक्षणीय होती. त्यात महिला व अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटनेत वाढ झाली आहे. त्यात अनेक मुलींवर अत्याचार करून त्यांचे खूनही होत आहेत. त्यामुळे समाजाच्या विविध घटकांमधून संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने शालेय स्तरावर विशाखा समिती, सखी सावित्री समिती अशा समित्या स्थापन कराव्यात. महिला व मुलींच्या संरक्षणासाठी पोलीस खात्यामार्फत निर्भया पथकाचे सक्षमपणे अंमलबजावणी करावी असे निवेदनात नमूद केले आहे. स्टेशन रोडवरील संस्थेच्या कार्यालयापासून या मोर्चास प्रारंभ झाला. यामध्ये नराधमांना फाशी झालीच पाहिजे, महिला व मुलींवरील अत्याचार थांबले पाहिजेत आदी घोषणा देण्यात आल्या. प्रांत कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. मोर्चात जयश्री पाटील, आप्पा पाटील, मंगल माळी, विद्या कांबळे, सुरेखा कांबळे, शमा पठाण, अमृता कदम, कीर्ती देवमोरे आदींसह महिला व मुली मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.
गेल्या पंधरा दिवसामध्ये कलकत्त्याच्या डॉक्टर मुलीचं धरून ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो हाहाकार माजलाय, लहान लहान छोट्या छोट्या मुलींच्यावर जो अतिप्रसंग किंवा बलात्काराच्या केसेस वाढल्यात, त्यांना जीवे मारण्याचा हा प्रयत्न या नराधमाने केला. त्या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा तर मिळायलाच पाहिजे. पण मी मला मंत्र्यांना एक सांगू इच्छिते की तुम्ही सुद्धा एक शालेय शिक्षण मंत्री आहात, गृहराज मंत्री आहात, तुम्हाला सुद्धा तुमच्या जबाबदारी कळायला पाहिजेत. जेणेकरून ज्या शिक्षण शिक्षण संस्था आहेत त्यांच्या तिथं तुम्ही कराटे क्लास लावा, बाकीच्या मर्दानी खेळ त्या मुलींना शिकवा. पण छोटी चार वर्षाची जी मुलगी आहे ती काय कराटे आणि हे पण शिकणार आहे, ह्या पण गोष्टी आहेत. पण तुम्ही असं न म्हणता चार वर्षाच्या मुलगीला शाळेत कशाला पाठवता, पालकांनाच उलट उत्तर न देता तुम्ही स्वतः तिथं काय करायला पाहिजे. त्या शालेय शिक्षण त्याच्या संस्थेचे जे चेअरमन आहे शिक्षणचे शिक्षण संस्थेचे, त्यांना तुम्ही जाब विचारा तुमच्या शाळेत हे काय चाललंय, जेणेकरून दुसऱ्या शाळेत अशा घटना घडू नयेत. आणि मंत्री महोदय, खरंच तुम्हाला मी माझी विनंती आहे, तुमच्या घरात सुद्धा आई आहे, बहीण आहे, मुली आहे, तुम्ही हे महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्राकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. प्रत्येक गावागावात, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात अशा बऱ्याच केसेस आहेत. काही महिला राजकर्त्यांच्या म्हणजे भीतीच्या ह्याच्या खाली धाकाखाली हे असले अन्याय अत्याचार झाले की ते लपवून ठेवतात. त्याच्यामुळे हे असं जे म्हणजे एक दहशत महिलांच्या आज निर्माण झालेली आहे, ही दहशत नसता महिलांची सुरक्षितता वाढवायला पाहिजे, निर्भया पथक वाढवायला पाहिजे. फक्त आम्ही आंदोलन करतो तेवढ्यापुरतं महिनाभर न करता तुम्ही एक शिक एक गृहराज मंत्री आहात, तुमचं पालकत्व या सगळ्या मुलींचं किंवा स्त्रियांचं तुमच्याकडे आहे, त्याच्यावर सुरक्षा देणं हे तुमचं काम आहे. आणि लवकरात लवकर हे जे नराधम आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी असं सांगते मी.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.